समाज कल्याण विभागाच्या वतीनं विट्यात निवासी शाळा चालवली जात आहे. या निवासी शाळेतील एकोणपन्नास विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे आहार देण्यात आला, पण तेवीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. नेमका प्रकार काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विट्यातील शासकीय निवासी शाळेतील तेवीस विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाली असून सोमवारी सकाळी त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सु आमदार सुहास बाबर यांनी रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांच्या प्रकृतीची चौकशी केली असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचे उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं. समाज कल्याण विभागाच्या वतीनं विट्यात निवासी शाळा चालवली जात आहे. या निवासी शाळेतील एकोणपन्नास विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे आहार देण्यात आला. रविवारी रात्री आहारात मटणाचे जेवण देण्यात आले होते आणि यानंतर आज सकाळपासून काही मुलांना उलटी, मळमळ, जुलाबाचा त्रास सुरू झाला. एकाच वेळी तेवीस मुलांना त्रास सुरू झाल्यामुळं शाळा प्रशासनानं तातडीनं मुलांना विटा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पोटदुखीचा त्रास, उलटीचा त्रास होऊ लागल्यानं शासकीय निवासी शाळेतील मुलांना घेऊन उपचारासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात घेऊन आले होते. <clears throat> त्यानंतर डॉक्टरांना शंका आल्यानं मुलांकडून चौकशी केली असता रात्री खाल्लेल्या जेवणातील मटणातून विषबाधा झाली असल्याचं निष्पन्न झालं असून तेवीस मुलांवर विटा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान विषबाधेची माहिती मिळताच आमदार सुहास बाबर आणि वैभव पाटील यांनी रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली, तसेच शाळेत जाऊनही पाहणी केली. काल रात्री मांसाहार जेवण झाल्यानंतर आज सकाळी मुलांना दूध देण्यात आलं, त्यामुळं विरोधी अन्नामुळं हा प्रकार घडला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.